चला बाळांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहूया की CETचा राहिलेल्या दिवसांमध्ये कशा पद्धतीचा अभ्यास करायला हवा, कशा पद्धतीचं प्लॅनिंग करायला हवं, स्ट्रॅटेजी काय बनवायला हवी, जेणेकरून आपल्या चांगल्या पद्धतीनं अभ्यास होऊन चांगल्या पद्धतीचे पर्सेंटाईल येतील परीक्षेमध्ये. ओके, सुरुवातीला आपण काय पाहूया की डेट्स काय आलेत. PCBच्या डेट्स आलेल्या आहेत 16 ते 23 एप्रिल आणि PCMच्या डेट्स आलेल्या आहेत 25 ते 30 एप्रिल. सो PCBची डेट 16 एप्रिलपासून सुरू व्हायला लागलेत आणि PCM मॅथ्सवाल्यांच्या 25 एप्रिलपासून सुरू व्हायला लागलेल्या आहेत. ह्या झाल्या आपल्या डेट्स. काही मुलांच्या मनामध्ये डाऊट काय आहे की दरवर्षी परीक्षा मे महिन्यामध्ये होत्या, मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर असायच्या, आता एप्रिलला का आलेत, एक महिना अगोदर कसे काय आलेत? आता ज्या डेट्स आल्यात त्या आपण मानून जाऊ की तिथंच एक्झाम होणार आहे. मुलांना प्रश्न पडला अगोदर एक्झाम आल्यात, काही म्हणतात की इलेक्शन आल्यामुळे झालंय, काही परत आणि म्हणायला लागलेत की इलेक्शनमुळे परत डेट्स पुढे जातील, अजून इलेक्शनच्या डेट्स सगळ्या फायनल नाही झाल्यात. त्या सगळ्याचा विचार आपण नंतर करूया. ज्या डेट्स आहेत त्या फायनल समजू. म्हणजे आपल्याकडे किती आहेत, 40 ते 50 दिवस आहेत, 40 to 50 days आपल्याकडे आहेत अभ्यासाला. ठीक आहे, मग 40 ते 50 दिवसांमध्ये आपण काय करू शकतो आणि जेणेकरून आपल्याला 99 पर्सेंटाईलच्या पुढे मार्क्स जातील. जातात दरवर्षी बऱ्याच मुलांना पडतात, ते कसे पाडायचे किंवा तुम्ही काय स्ट्रॅटेजी बनवायची आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करू. ठीक आहे, ओके, चला पुढे. ओके, सुरुवातीला आपण काय 1-2 मिनिटांमध्ये पेपर पॅटर्न काय आहे, सिलेबस काय आहे पाहूया. पेपर पॅटर्न सगळ्यांनाच माहिती आहे. pcm 11वीला 20% वेटेज दिले, 12वीला 80% वेटेज दिले. फिजिक्स, केमिस्ट्री 50-50 मार्कांचे पेपर असतात, 50 क्वेश्चन असतात. ठीक आहे, 50 मार्क टोटल आहेत, 50 क्वेश्चन्स आहेत. 10 क्वेश्चन 11वीतून येतील, 40 क्वेश्चन 12वीतून येतील. सेम केमिस्ट्रीला 10 क्वेश्चन 11वी, 10 क्वेश्चन 12वी. एक मार्काला एक क्वेश्चन असतो. मग एक क्वेश्चन सोडवण्यासाठी वेळ किती आहे आपल्याकडं? 54 सेकंद. सगळ्यात मेन गेम असते बाळांनो टाइमची CETला. CET मध्ये तुमचं स्पीड महत्वाचं आहे आणि स्पीड बरोबर ॲक्युरसी. क्वेश्चन खूप टफ नाही आहेत, पण क्वेश्चन इझी जरी असले तर आपल्याला स्पीड जास्ती लागतं. फिजिक्समध्ये जवळपास 40 ते 45 न्यूमरिकल्स येतात. 40 ते 45 न्यूमरिकल्स आहेत, 5 ते 10 क्वेश्चन थेरॉटिकल येतात. हा, ह्याचा असा विचार करू नका की थेरी करायची नाही, थेरी केल्यानंतरच न्यूमरिकल बऱ्यापैकी सुटतात. केमिस्ट्रीमध्ये थेरी प्लस न्यूमरिकल्स, रिॲक्शन्स वगैरे जे काय येतात. वेटेज सेम आहे, 20% 11वी, 80% 12वी. 20% म्हणजे 10-10 क्वेश्चन 11वीतून येणार, 40-40 क्वेश्चन 12वीतून येणार. मॅथ्ससाठी काय आहे, मॅथ्समध्ये 20% वेटेज म्हणजे 20 मार्क्स 11वीतून येतात, 80 मार्क्स 12वीतून येतात. टोटल 100 मार्कांचा पेपर होत आहे आणि क्वेश्चन्स किती आहेत? 50. म्हणजे एक क्वेश्चन 2 मार्कांना येतोय, म्हणजे इथं टाइम थोडासा डबल होईल, 108 सेकंड्स मिळतील तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायला. आता मॅथमॅटिकल क्वेश्चन असतो, त्यामुळे तुम्हाला सॉल्व्ह करायला लागतो, थोडासा वेळ घेतोय, तिथं तुम्हाला टाइम जास्त आहे, एक क्वेश्चन 2 मार्कांना येतो. हां, पण आता ते क्वेश्चन मॅथ्सचे सोडवायचे कसे आहेत, काय स्ट्रॅटेजी बनवायची आहे, कुठल्या पद्धतीच्या शॉर्टकट्स असतील, हे आपण नंतर व्हिडिओमध्ये बघू. हा झाला कशाचा? PCMचा पेपर पॅटर्न. PCB मध्ये पुन्हा फिजिक्स केमिस्ट्री आपले जे आहेत ते सेमच आहे, तिथं काही चेंज होणार नाही. 10 क्वेश्चन्स 11वीमधून, 40 क्वेश्चन 12वीमधून, एक एक मार्कांचे आहेत. हां, मेन फरक येतोय कुठं तिथं? बायोलॉजीला. बायोलॉजीमध्ये काय फरक पडतो? इथं 20 क्वेश्चन, 80 क्वेश्चन, टोटल 100 क्वेश्चन्स असणार आहेत आणि एक मार्काला एक क्वेश्चन, त्या पद्धतीने 100 क्वेश्चन 100 मार्क्स. आता mathematics ला काय होतं, एक क्वेश्चन 2 मार्कांना होता, पण बायोलॉजीला तसं नाही आहे, एक क्वेश्चन 1 मार्कांनाच आहे. म्हणजे PCM मध्ये 150 क्वेश्चन्स येतात, PCB ला तुम्हाला 200 क्वेश्चन्स येतील. हा एक पेपर पॅटर्न आता जवळपास सगळ्यांनाच माहीत असेल की पेपर पॅटर्न कसा चालतो. ओके, पुढे आता सिलेबस काय असतो? हा 11वीचा सिलेबस आहे तुमच्याकडं. 11वी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायो. बायोला थोडा तुम्ही म्हणाल कमी असेल, हो, कारण बऱ्यापैकी बायोचे चॅप्टर थोडेसे 11वी 12वीचे लिंक पण आहेत. आणि बायोलॉजीची मुलं CETवर चालले तर ती फार्मसीसाठी ॲडमिशन्स घेणार आहेत, आणि जी मेडिकलला चालले तर ती नीटसाठीच आहेत. मॅथ्सच्या मुलांचा हा सिलेबस 11वीचा सिलेबस आहे, तुम्ही कुठेही सर्च करा किंवा याचा स्क्रीनशॉट मारा, हे 11वीचे चॅप्टर्स आहेत, तुम्हाला येणार आहेत. आता हे किती? 20%. आता 20% म्हणजे किती क्वेश्चन्स? फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये 10-10 क्वेश्चन येणार 11वीमधून आणि मॅथ्ससाठी पण 10 येणार, पण मॅथ्ससाठी 10 क्वेश्चन जरी आले तर ते 20 मार्कांना येणार आहेत. हा झाला 11वीचा सिलेबस सगळा तुमचा. 12वीचा काय पूर्ण सिलेबस आहे. आता 12वीचा सिलेबस टाकायची गरज नाही, 12वीचा सगळा सिलेबस म्हणजे जे काय तुमच्या टेक्स्टबुकमध्ये चॅप्टर्स आहेत ते सगळे चॅप्टर्स तिथे येतात. हा एक काय झाला सिलेबस 11वीचा, हा 20% सिलेबस, 20% क्वेश्चन्स येणार आहे त्यावरती, म्हणजे 20% मार्क्स असणार आहेत. 80% जे मार्क्स असणार आहेत ते 12वीचा सगळा सिलेबस टेक्स्टबुकमध्ये जे चॅप्टर्स असतील ते. पेपर पॅटर्न झाला सिलेबस, हे आता हे सगळ्यांना माहितीच आहे. एक्झामच्या डेट पण सांगितलं. मेन महत्वाची गोष्ट येईल की अभ्यास करायचा कसा. ओके, आता तिथं पाहूया. ओके, स्ट्रॅटेजी बनवायला लागेल, कारण विदाऊट स्ट्रॅटेजी आपण काही काम करू शकत नाही आहे. आता तुम्ही बोर्डचा अभ्यास केलायच, बोर्डपेक्षा मी म्हणतो एंट्रन्सचा CETचा अभ्यास करणं बऱ्यापैकी सोपं असतं. कारण बोर्डच्या आता फिजिक्सला जर विचार केला, बोर्डला काय येतात, डेरिवेशन्स येतात, एक्सपेरिमेंट्स येतात, शॉर्ट नोट्स येतात, डेफिनेशन्स वगैरे येतात.
मग ते थोडंसं पाठ करणं, लक्षात ठेवणं त्रासदायक होतंच तुम्हाला. डेरिवेशन्स गेले, एक्सपेरिमेंट गेले, मोठेच्या मोठे क्वेश्चन्सचे अँसर्स लिहिणं गेलं. आता राहिलं आहे काय? फक्त कन्सेप्ट्स आणि त्याच्यावरती न्यूमरिकल्स. बरीच मुलं काय म्हणतात की आम्ही बोर्डलाच न्यूमरिकल करते वेळी आम्हाला त्रास येत होता, एंट्रन्सला तर CETला तर सगळे न्यूमरिकल चालत. न्यूमरिकल जरी आले बाळांनो तर 15 ते 20 न्यूमरिकल स्ट्रेट फॉरवर्ड असतात, फॉर्म्युले, सबस्टिट्यूट, अँसर. काही काहीमध्ये नुसतं फॉर्म्युला जर डायरेक्टली प्रोपोर्शनल, इन्व्हर्सली प्रोपोर्शनलवरून सुटतात. हां, 15-20 न्यूमरिकल असतात, थोडंसं सोडवण्यासाठी वेळ लागेल तुम्हाला. आणि तो ते क्वेश्चन सोडवलं ना तर तुम्ही 99.9 पर्सेंटाईलच्या पुढे जाताय. आता हे पर्सेंटाईलला मागच्या वर्षी किती मार्क्स होते, काय होते, याचा व्हिडिओ आपण नंतर पाहू. आता सगळ्यात तिन्ही विषयांसाठी तुमचा pcm असू दे, pcb असू दे, इथे काय पाहिजे तुम्हाला? Formula book, notebook. तुम्ही काय करावं, आता बोर्डचा अभ्यास करताना फॉर्म्युले काढले असतील, फिजिक्सचे कसे असेल, समजा आता एक्झाम्पल घेतोय मी फिजिक्सला चॅप्टर वाईज फॉर्म्युले बनवले असतील तुम्ही. ओके, कसे आता चॅप्टर वाईज फॉर्म्युले बनवलेत म्हणजे काय केलेत तुम्ही प्रत्येक चॅप्टर, आता समजा 12वीचा चॅप्टर रोटेशनल डायनॅमिक्स, त्याच्यावरचे सगळे फॉर्म्युले बनवले असतील. ते फॉर्म्युले बनवून तुम्ही फॉर्म्युले सगळ्या चॅप्टरचे पेजेस वाईज करून एक नोटबुक घातलेली असेल, घातलेली नसेल तर तुम्ही आता काढा, काय हरकत नाही, अजून वेळ आहे. मग ते फॉर्म्युले रट्टा मारायचा, रोज फॉर्म्युले पाठ करायचे. आता कसे पाठ करायचे, एक आता 7 दिवस आहेत आपल्याकडं, समजा Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday and Saturday. ठीक आहे, मंडे फिजिक्स, ट्यूसडे केमिस्ट्री आणि इथं मॅथ्स किंवा बायो. ठीक आहे, थर्सडे परत फिजिक्स, फ्रायडे परत केमिस्ट्री आणि सॅटर्डे मॅथ्स किंवा बायो. म्हणजे आठवड्यातून तुम्ही किती 2 दिवस फिजिक्सचे फॉर्म्युले पाठ करायला लागलाय, 2 दिवस केमिस्ट्रीचे फॉर्म्युले रिॲक्शन्स आणि 2 दिवस मॅथ्सचे फॉर्म्युले आणि बायोचे तुम्ही फिगर वगैरे जे कॉम्प्लिकेटेड पॉईंट्स वाटतात तुम्हाला ते करायला लागलाय. तुम्ही म्हणा रविवारी काय करायचं, रविवारी थेरी वाचायची. थेरी वाचायची म्हणजे तिथं तुम्ही शॉर्ट नोट्स काढलेल्या असल्या पाहिजेत. का शॉर्ट नोट्स काढलेल्याचा फायदा काय होतो, एक चॅप्टर तुम्हाला 15-20 मिनिटात करू शकताय तुम्ही, कारण आता पूर्णच्या पूर्ण टेक्स्टबुक घेऊन वाचू शकत नाहीये ना तुम्ही. टेक्स्टबुक गरजेचं काय आहे, कारण जे काय थेरी क्वेश्चन्स पडणार आहेत आहे असे टेक्स्टबुकमधले कॉपी होतात. कॉपी होतात म्हणजे कुठले चॅप्टरच्या मागचे नाही आहेत, टेक्स्टबुकमधली कुठली तर लाईन पडते एक, तर ती कशाची रिलेटेड आहे, त्याचे काय ऑप्शन्स असतील. थेरीसाठी तुम्ही टेक्स्टबुक करणं गरजेचं आहे बाळांनो. मग टेक्स्टबुकच्या शॉर्ट नोट्स काही मुलांनी काय केलं असेल त्याच्यामध्ये अंडरलाईन केले असतील, त्या अंडरलाईन केलेलं वाचा. काहींनी ते चॅप्टर शॉर्ट नोट्स म्हणून स्वतः लिहिले असतील, लिहिले नसतील तर थोडंसं आता अंडरलाईन करा वाचते वेळी आणि ते तुम्ही करू शकता.
हां, बोर्डला ज्यांनी अभ्यास केलाय त्यांच्यासाठी खूपच सोपं जातं, जात नाही त्यांच्यासाठी आपण स्पेशल एक व्हिडिओ बनवूया किंवा आता जे सांगतोय ते तुम्ही लिहून घ्या. काय पहिला फॉर्म्युले सगळ्यांचे पाहिजेत, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स किंवा बायो. आता बायोला म्हणा तुम्ही फॉर्म्युले काय, बायोला तुम्ही फिगर वगैरे काढून ठेवता. आता तुम्ही ह्यात आणि काय डाऊट येईल की मी आता फिगर कुठं काढू, एवढा वेळ कुठं आहे. ठीक आहे, टेक्स्टबुकमधली फिगर झेरॉक्स मारून चिकटवा पाहिजे असेल तर वेगळी वही बनवा एक, कारण ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. त्यामुळे फॉर्म्युला नोटबुक झाले. आठवड्यातून 2 दिवस physics, chemistry, maths or bio तुम्ही रिव्हिजन करायची. रिव्हिजन काय, सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी, ज्यावेळी तुम्ही फ्रेश असता सगळ्यात जास्त त्यावेळी तुम्ही फॉर्म्युले, मग 1 ते 2 तासामध्ये होऊन जाईल तुमचे. आता फिजिक्सचे किती 8 चॅप्टर आणि 12वीचे किती 16, 24 चॅप्टर फिजिक्सचे फॉर्म्युले आहेत, ते तुम्ही रिव्हिजन करण्यासाठी किती 24 चॅप्टरला हार्डली 1-1.5 तास लागेल. चला स्लो असेल तर 2 तास लागतील. मग तुम्ही संध्याकाळचे झोपते वेळचे 2 तास द्या, सकाळी उठल्या उठल्या 2 तास द्या, दुपारी द्या, जसं तुम्हाला पाहिजे ना फॉर्म्युले करा. कारण फॉर्म्युले केल्यामुळं 50% न्यूमरिकल्स इझी सुटतात. कारण तुमच्या मार्क्समध्ये कोण उभा आहे, फिजिक्स. कारण फिजिक्सला स्कोअर झाला ॲटोमॅटिक तुम्हाला CETचा स्कोअर चांगला होतोय. ठीक आहे, फॉर्म्युला झाले. PYQ सगळ्यात महत्त्वाचं असतं, PYQ previous year questions. आता प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स मार्केटमध्ये तुम्हाला पुस्तकं मिळतात, सॉल्व्ह करून दिलेत, 5 वर्षांचे, 10 वर्षांचे, 20 वर्षांचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, ते सॉल्व्ह करा. आता प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स कशासाठी बाळांनो, तुम्ही अभ्यास केल्यानंतर तुम्हाला प्रश्न सुटतात की नाही मागच्या परीक्षांना पडलेले, त्याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढतोय की काही प्रश्न सुटतात, काही सुटणार नाही आहेत. मग ह्यातनं कॉन्फिडन्स लेवल तुमची समजेल की कुठल्या पद्धतीचा अभ्यास झालाय. एखादा चॅप्टर तुमचा खूप चांगला झाला तर तुम्हाला प्रिव्हियस इयरचे सगळे क्वेश्चन सुटतात, मग तुम्ही म्हणू शकता की हां बाबा त्या चॅप्टरचा माझा अभ्यास चांगला झालाय. हां, पुढे जाऊन एखाद्या चॅप्टरला क्वेश्चन सुटेना झाल्यात, मग तुम्ही थोडासा तिथे जास्त वेळ देऊ शकता की एखादा चॅप्टर वीक राहिलाय किंवा एखादा सेक्शन वीक राहिलाय सब्जेक्टमधला तुमच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन्समधनं सॉल्व्ह होईल. आता हे किती 5 ते 10 वेळा झालं तर मग बेस्ट आहे. तुम्ही म्हणणार एवढ्या वेळा रिव्हिजन कशी करायची, हो ते रे बाळांनो क्वेश्चनच पाठ झालेले असतील वेगवेगळे. ठीक आहे, हे जर केला तर बेस्ट आहे म्हणतोय मी, 5 ते 10 वेळा व्हायला पाहिजेत. आणखीन महत्त्वाचं काय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स करण्याचे क्वेश्चन्स रिपीट होतात. रिपीट म्हणजे आहे असा क्वेश्चन, हा खूप कमी वेळा आहे असे पण क्वेश्चन पडतात, पण बऱ्याच वेळा काय असतो टाईप सेम येतो. आता एखादा चॅप्टर घेतला, समजा एक चॅप्टर आहे तुमच्याकडे, त्या चॅप्टरमध्ये किती पॉईंट असतील हो, 8 ते 10 पॉईंट असतील. मग मागच्या कितीतरी एक्झाम झाल्या तर दरवर्षी 5, 6, 7 अशा ऑनलाईन परीक्षा होतात. मग जर 3-4 वर्ष झालं ऑनलाईन सुरू झालंय, मग तुम्ही पाहिजे असेल तर नीटचे घेऊ शकता, JEEचे थोडेसे सोपे क्वेश्चन्स घेऊ शकता. मग क्वेश्चन बरेच तयार झालेत, एक 20 वर्षांचे सॉल्ड क्वेश्चन पेपर, 10 वर्षांचे, म्हणजे एका चॅप्टरवरती 50 एक क्वेश्चन्स मिळाले तुम्हाला. पण त्या चॅप्टरमध्ये पॉईंट किती आहेत? 8 ते 10, म्हणजे एका पॉईंटवर 4-5 तर क्वेश्चन आलेलेच असतील. मग तुम्ही पेपरला चाललाय तिथं काय जगावेगळा क्वेश्चन येणार नाही, त्याच 8-10 पॉईंट जे चॅप्टरमधले आहेत त्यातनंच क्वेश्चन येणार आहे. मग ह्या पद्धतीचे क्वेश्चन रिपीट होतात, व्हॅल्यू वगैरे बदलतील, न्यूमरिकल पडलेत, थेरॉटिकलमध्ये थोडीशी लँग्वेज बदलतील, पण क्वेश्चन सेम पडतात. का? 50 एक क्वेश्चन आधी केलाय तुम्ही, त्याच टाईपमधनं क्वेश्चन येणार आहेत. कुठल्या पॉईंटवर? त्या चॅप्टरचे 8 ते पॉईंट. आता काही काही छोटे चॅप्टर आहेत, काही थोडेसे मोठे असतील, जास्ती पॉईंट असतील, पण पॉईंट रिपीट होणार बाळांनो. त्यामुळं PYQ करणं खूप इम्पॉर्टंट, मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे. मोस्ट IMP PYQ करूनच जायचे असतात. 5 ते 10 वेळा झाला तर मग बेस्टच आहे. ओके, हा दुसरी पद्धत झाली आपल्याला काय स्ट्रॅटेजीमध्ये. पहिला फॉर्म्युले PYQ, नंतर ऑब्जेक्टिव्ह बुक. आता प्रॅक्टिस करायसाठी क्वेश्चन्स पाहिजेत. आता एका चॅप्टरवरती 100 ते 200 क्वेश्चन्स तुम्हाला कुठेतरी बुक घ्यायला लागेल. आता कोणतं बुक घ्यायचं हा पण प्रश्न पडतो. मार्केटमध्ये तुम्ही म्हणा सर खूप बुक्स आहेत. आता बाळांनो असे बुक्स घ्या, थोडेसे ते चांगले असले पाहिजेत, म्हणजे 200 ते 300, काही काहीमध्ये 100 क्वालिटी क्वेश्चन्स आहेत, ते बुक्स घ्या. विनाकारण 500-600, 500, 600, काही काही मुलं मला मेसेज करतात सर हे बुक घेऊ काय, 700 क्वेश्चन्स आहेत. आता बाळांनो 700 क्वेश्चन एका चॅप्टरवर सोडवण्यासाठी तुमच्याकडे वेळ आहे का? मी म्हणतो 700 क्वेश्चन सोडवण्यासाठी तुमच्याकडं 1 मिनिटाला तुम्ही सोडवताय असं समजू, सुटणार नाहीये एका मिनिटात एक क्वेश्चन, कारण पहिल्यांदा जर करत असाल सोडवून तर 700 मिनिटं जवळपास तुम्ही 12 तास द्यायला लागलाय. 12 तास चॅप्टर सोडवण्यासाठी ऑब्जेक्टिव्ह, मग तेवढे दिवस आहेत का तुमच्याकडं? नाही आहेत. त्यामुळं जास्ती क्वेश्चन सोडवण्यापेक्षा कमी क्वेश्चन सोडवा, पण ते क्वालिटी असू देत. ते काय करायला पाहिजेत, हे जे पॉईंट आहेत आपले 8 ते 10 त्या चॅप्टरमधले, मी एक्झाम्पल म्हणतोय 8 ते 10 पॉईंट ना प्रत्येक चॅप्टरमध्ये असतील असं नाही, काहीमध्ये कमी असतील काहीमध्ये जास्त असतील. त्या प्रत्येक पॉईंटवर 3-4 3-4 क्वेश्चन कव्हर झाले असले तरी चालतील. मग असे तुम्ही मार्केटमध्ये कुठले बुक्स आहेत बघा आणि तुम्ही ते बुक्स घेऊन घ्या, कारण का क्वालिटी क्वेश्चन सोडवणं खूप गरजेचं आहे. कारण क्वालिटी क्वेश्चन सोडवला तुम्हाला कमी वेळामध्ये चांगला अभ्यास होईल. 700-800 क्वेश्चन घेऊन बसला, एक चॅप्टर करायला खूप वेळ लागणार, मग एक निम्मे चॅप्टर झाले वेळ कमी व्हायला लागेल, मग टेन्शन वाढायला लागतं की म्हणून मग वाचून टाकू का ऑब्जेक्टिव्ह वगैरे, असं नाही करायचं आहे. क्वालिटी क्वेश्चन सोडवणं गरजेचं आहे. मग तुमची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे अभ्यास करायला? पहिला फॉर्म्युले तुमच्याकडं क्लिअर, त्याच्यानंतर PYQ सोडवायचे चॅप्टर वाईज, एखाद्या चॅप्टरचे वाचला चॅप्टर त्याचे फॉर्म्युले तयार झाले, त्याच्यावरचे PYQ आणि मग ऑब्जेक्टिव्हचं बुक एक, ह्या तीन गोष्टी फॉलो केल्या तो चॅप्टर झाला. असा चॅप्टर बाय चॅप्टर तुम्ही अभ्यास करत चला पुढं. ओके, ही झाली स्ट्रॅटेजी. ओके, पुढे आता डेली शेड्यूल मुलांचं बरंच असतं. आता काही मुलांना डाऊट काय असतो की मी अभ्यास कधी करावा, सकाळी पहाटे लवकर उठावं का, की मी रात्री लेट जागावं, की मी पहाटे पण उठू शकत नाही, रात्री पण जागू शकत नाही, मी दिवसभर करावं का? बाळांनो, असा कुठलाही स्टँडर्ड फॉर्म्युला नाही आहे अभ्यास कधी करण्याचा. तुम्हाला ज्या पद्धतीने वाटतं त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. हां, पण डेली एक 10 ते 12 तास अभ्यास व्हावा असं म्हणतोय मी. डेली 10 ते 12 तास का? थोडंसं CETची परीक्षा जवळ आले, वेळ कमी आहे, तुम्ही तो योग्य वापर करावा त्या दिवसांचा. मग ह्या ते 10 ते 12 तासांमध्ये मी काय म्हणतो, 2 तास फॉर्म्युल्यांसाठी करा. जे मी म्हणलंय आठवड्यातनं सोमवार, मंगळवार, बुधवार, म्हणजे 2 दिवस फिजिक्स, 2 दिवस केमिस्ट्री, 2 दिवस मॅथ्स किंवा बायो तुम्हाला आहे तसे 2 तास फॉर्म्युलांसाठी खूप होता. 2 तास काही काही वेळा असं झालं असेल 5-10 वेळा वाचल्यानंतर ना एक दोन आठवड्यामध्ये तुम्हाला एका तासामध्ये येतं. आणि शेवटी शेवटी असा टाईम येतोय बाळांनो की तुम्ही नुसतं फॉर्म्युलेची वही उघडून ठेवली तर तुम्हाला फॉर्म्युले पटपट पटपट आठवायला लागतात. फॉर्म्युले पाठ करणे गरजेचं आहे, पाठ केल्याशिवाय ते लक्षात राहत नाही आहेत. फॉर्म्युले पाठ करावेच लागतील. हां, थेरी किंवा पुस्तक न्यूमरिकल पाठ करू शकत नाही, कारण तो कुठं पेपरला आहे असा पडायला लागलाय. फॉर्म्युले पाठ करावे लागतील का न्यूमरिकल सोडवायचे. हे 2 तास तुम्ही का वापरले तुमच्या फॉर्म्युलांसाठी, ठीक आहे. Then उरले तुमच्याकडे, मी म्हणतो की 10 ते 12 तास बसताय, 8 ते 10 तास. मग तुम्ही अभ्यास कसा करणार हे तुम्ही ठरवायचं. काही मुलं काय करतात, 4 तास मॅथ्स करतो, 4 तास फिजिक्स करतो, केमिस्ट्री करतो असं म्हणतात. काही मुलं 2 2 2 2 तास करतात. काही मुलं काय म्हणतात, मी 8 ते 10 तास एकच चॅप्टर करतो, सिंगल चॅप्टर. हे तुम्ही ठरवा आता, हे तुम्ही ठरवा की कसा अभ्यास करायचा आहे. माझे मी वैयक्तिक काय ठरवतो, मला जर अभ्यास करायचा असेल तर मी अभ्यास किंवा करत होतो त्यावेळी मी काय करायचो, एका दिवसाला एक चॅप्टर घ्यायचो, म्हणजे एक चॅप्टर झाला मग मी दुसऱ्या चॅप्टरला जायचो. अर्धा अर्धा चॅप्टर मी ठेवत नव्हतो की अर्धा मॅथ्सचा केला अर्धा फिजिक्सचा केला, असं कधी करायचो नाही मी. बऱ्यापैकी मी एक चॅप्टर फिजिक्सचा झाला की मग मी पाहिजे असेल केमिस्ट्री घेईन किंवा मॅथ्स घेईन, किंवा मी फिजिक्सचे एक 4-5 चॅप्टर करेन. हे इथे झाले. हे फॉर्म्युल हे महत्त्वाचं आहे बाळांनो. आणि मी एखादा तास तुम्ही काय करा ह्यातला देऊ शकता थेरी वाचण्यासाठी, 1 ते 2 तास थेरी करा. कुठली थेरी? फिजिक्स आणि केमिस्ट्रीची, ठीक आहे. फिजिक्स आणि केमिस्ट्रीमधली थेरी करा. मग अल्टरनेट डेला मग एकदा हे केला, मग तिथं मॅथ्स आणि बायो. बायो मुलांना सोपा जातो कारण ते नीटला चाललेत बऱ्यापैकी मुलं. आता हा काही मुलांचं फिक्सच असतं, मला डॉक्टर साईडला वगैरे जायचं नाही आहे, मी काही झालं फार्मसीच करणार आहे, मग ती मुलं इथं फोकस. मॅथ्ससाठी स्पेशल स्ट्रॅटेजी असेल, मॅथ्ससाठी स्पेशल स्ट्रॅटेजी असेल ते मी दुसऱ्या व्हिडिओत सांगतो.
ओके, हे झालेलं आहे. आता हा पॅटर्न मी दिलाय तुम्हाला, फॉर्म्युला, PYQ, objective books. आता हे मी केलं स्वतः, मी आयुष्यात लावले, त्यामुळे मी 10 वेळा गेट एक्झाम पास केले. इंजिनिअरिंगच्या जी मुलं जाणार असतील किंवा इंजिनिअरिंगबद्दल जी मुलं करतायत त्या मुलांना माहिती आहे की गेट एक्झाम काय असते, किंवा तुमच्या घरी कोणीतरी इंजिनिअरिंग असेल किंवा करत असतील त्यांना विचार की गेट एक्झाम काय असते. मी 10 वेळा परीक्षा बसलोय सलग, 10च्या 10 वेळा पास झालोय, नुसतं काटावर पास नाही, चांगल्या पद्धतीने का हा फॉर्मॅट मी फॉलो केला होता, हे माझ्यासाठी वापरलेलं, कारण बऱ्यापैकी मला इझी जायचं ह्या गोष्टी करणं. ओके, पुन्हा हे 3 गोष्टी झाल्या तुमच्या. इथं डेली शेड्यूल, तुम्हाला पहाटे पहाटे उठून अभ्यास करायचा आहे करा, रात्री जागून करायचा आहे करा, कोण रात्रभर बसतंय बसा, तुम्हाला ज्या पद्धतीनं अभ्यास करायचा ना करून घ्या. फक्त काय 10 ते 12 तास रोज झाला पाहिजे. काही काही मुलं 14-16 तासाला जातात, ते तुमच्या ह्याच्यावर आहे की 4 तासात उठून, म्हणजे तुम्ही 4 तास झोप घेतली आणि 4 तासांनी उठून जर अभ्यास करायला फ्रेश राहत असाल तर बेस्ट आहे. पण मी म्हणतो एवढ्या लवकर गडबड करू नका, ते थोडंसं नंतर एक्सटेंड केलं तरी बरोबर. 10 ते 12 तास होऊ देत, हा परफेक्ट आहे अभ्यास तुमचा दिवसाचा. मग कोण 14 तास झालाय तरी चला, झोप व्यवस्थित घ्या जेणेकरून दुसऱ्या दिवशी फ्रेश उठता आलं पाहिजे. जर तुम्ही एक्सपेरिमेंट स्वतःवर करायला, म्हणजे कधी सकाळी उठतच नव्हता आणि सकाळी उठून बसायचा प्रयत्न करायला 4 वाजता 5 वाजता, तर तसा एक्सपेरिमेंट करू नका. पाहिजे असेल तर 1-2 दिवस प्रयत्न करा, होत असेल तर उठा लवकर आणि अभ्यास चांगला जमतोय तर मग ते करा. काही मुलांना रात्री जागल्यामुळं पित्ताचे त्रास होतात, उलट्या वगैरे चालू होतात, त्या मुलांनी मग त्या गोष्टी करू नका. 1-2 दिवस प्रॅक्टिस करून बघा, जे जमतंय तसं फॉलो करा. एवढाच दिवस झाला ना बास करायचं. ओके, बुक्स सांगितलेत मी, आता फॉर्म्युले काढा. PYQचं बुक घेतलं नसेल तर घ्या. आणि दुसरी गोष्ट तुम्ही काय करायची पुढे जाऊन की चांगलं एक ऑब्जेक्टिव्हचं बुक घ्या. विनाकारण जास्ती क्वेश्चन्स नसावेत, कमी क्वेश्चन्स, क्वालिटी क्वेश्चन्स असावेत. डेली शेड्यूलमध्ये हे फॉर्म्युले वगैरे करायचेच आहे. Then तुम्ही 8 तास ते 10 तास कसा अभ्यास कराल हे तुमचं तुम्ही ठरवू शकताय. ओके, आता ह्या झाल्या गोष्टी. आपल्याला रेग्युलर करायचं काय आहे, आपण ह्याच्या पुढं काय करूया की कुठल्या सब्जेक्टच्या स्ट्रॅटेजी कशा बनवता येतील, कशा पद्धतीनं नोट्स बनवता येतील हे पाहूया. शॉर्ट नोट्स तुमच्या असल्याच पाहिजेत. शॉर्ट नोट्स कशासाठी? शेवटच्या वीकचं प्लॅनिंग असतं. आता ते काय असेल, लास्ट वीक प्लॅनिंग. याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवतो, हे खूप महत्त्वाचं असतं शेवटच्या आठवड्यात काय करायचं. मग ह्याच्यासाठी तुम्ही फॉर्म्युले इथे जाऊपर्यंत सगळेच तुमचे पाठ चांगले झालेले असतील, शॉर्ट नोट्स तुमच्या तयार झालेल्या पाहिजेत. शॉर्ट नोट्स म्हणजे एक चॅप्टर 2-3 पानात कसा बसलेला असेल, ह्या गोष्टी तुम्हाला करता येतील. नसतील तर बघू, मी पण अवेलेबल करतो. फिजिक्सच्या आणि मॅथ्सच्या नोट्स काढलेल्या असतील मी, त्या तुम्हाला अवेलेबल करून देईन की बाबा त्या कशा वाचायच्या असतात किंवा कशा पद्धतीनं काढायच्या असतात, किंवा पुस्तकामधल्या एक शॉर्ट नोट्स 2-3 पानात कशा बसवायच्या आहेत हे आपण देऊ. ठीक आहे, ह्या गोष्टी तुम्ही थोडंसं प्लॅनिंग करा, हे बुक्स वगैरे परचेस करा. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला की कसा अभ्यास करता येईल, आपले पुढचे 40 ते 50 दिवस योग्य पद्धतीने वापर कसा करू आपण. ठीक आहे, thank you.